मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये स्वरा ही गाडीच्या पाठीमागे तेथे लपून बसलेली असते. तेवढ्यातच तिच्या कानावर वैदेहीचा आवाज पडतो. ती स्वतःच्या सुटकेसाठी प्रयत्न करत असते आणि जोराजोरात ओरडत असते की मला सोडा अगोदर. तरीही आता ते गुंड सोडायला तयार नसतात. आतमध्ये आता इला आणि विक्रम दोघेही बसलेले असतात. त्यांच्याही कानावर आता तो आवाज पडतो आणि मग ते लगेच बाहेर येतात. आल्यानंतर आता लगेच वैदेहीला रागातच विक्रम म्हणतो की एकदम शांत बसायचं, अजिबात आवाज करायचा नाही असं म्हणून तो वैदेहीला आतमध्ये घेऊन जाण्याच्या सूचना देतो. त्यावेळी आता वैदेहीला लगेच त्या घरामध्ये नेलं जातं. तर इला पटकन दार बंद करून घेते, अगदी लॉकच करून घेते. तेव्हा स्वरा आता मनातल्या मनात म्हणते की बरं झालं माझ्या आईचा शेवटी पत्ता सापडलाच, आई मी आले हा तुझ्याजवळ असं म्हणून ती त्या दाराजवळ जाते. दुसरीकडे विजय म्हणत असतो की कुणावर विश्वास ठेवावा आणि कुणावर नाही कळत नाही, कारण ती श्यामला एक बाई पैशांसाठी काहीही करू शकते आणि दुसरी ती मोनिका, तिने आंधळेपणाचं फक्त नाटक केलं. त्यानंतर आता ते दोघेही म्हणतात की स्वराचं काय आहे काय माहीत, ती नक्की कुठे लपली आहे काय माहीत, कारण आपल्यासमोर ती का येत नसेल दादा, मला फक्त एक क्लू मिळाला पाहिजे रे, मग सगळी पाळ्यामुळं मी खोदूनच काढतो. तेव्हा विजय म्हणतो हो रे मल्हार, आपल्याला स्वराबद्दल आता काहीतरी समजलं पाहिजे म्हणजे पाहिजेच. तर दुसरीकडे आता इला जिन्यानेवर चाललेली असताना स्वरा ही तेथे लपून बसते आणि म्हणते पिहूची आजी ही तिकडे जिन्यानेवर चालली आहे म्हटल्यावर त्यांच्याच रूममध्ये माझ्या आईला किडनॅप करून तर ठेवलं नसेल ना. इकडे मोनिका ही रूममध्ये येते आणि लगेच इलाला कॉल करते. आता इला ही मागे पाहते तर मोनिकाचा फोन आलेला असतो, त्यामुळे स्वरा आता खूपच घाबरते. आपल्याला इला पाहते की काय याचीच भीती तिला वाटते, म्हणूनच ती आता लगेच त्या एका टेबलखाली लपून बसते. इला तेथे येते आणि लगेच कॉल रिसीव्ह करत विचारते काय गं झालं मोनिका. तेव्हा मोनिका म्हणते मम्मा मी इथे सर्व सिच्युएशन हँडल केली आहे, सर्व ब्लेम मी त्या वैदेहीवर आणि शुभंकरवर लावला आहे, आता तू अजिबात काळजी करू नकोस, सगळं काही आपल्या मनाप्रमाणे होणार. मल्हारचं म्हणशील तर मी त्याला असं फसवलं आहे असं म्हणून ती खूपच खुश होते. त्याचवेळी आता इला म्हणते ती वैदेहीसुद्धा माझ्या ताब्यात आहे, काळजी करू नको. तेव्हा गुड असं म्हणून मोनिका आता फोन ठेवते. इकडे वैदेहीला एका ठिकाणी किडनॅप करून ठेवलेलं असतं. नेमकं त्याचवेळी आता स्वरा तेथे जाते. वैदेही स्वराला आवाज देण्याचा प्रयत्न करते, परंतु स्वरापर्यंत तो आवाज पोहोचत नसतो. ती आता तेथे काहीतरी पाहत असते. त्याचवेळी आता इला तेथे येते आणि लगेच स्वराला पाहत तिला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा इलाला ती म्हणते आजी प्लीज माझ्या आईला तुम्ही सोडून द्या, कारण पिहूच्या बाबांनी आणि त्या गुंडांनी माझ्या आईला कुठेतरी किडनॅप करून ठेवलंय याच घरात, मला माहीत आहे. त्यावेळी आता इला म्हणते तू अजिबात मला आजी म्हणू नकोस, मी तुझी आजी नाही. स्वरा म्हणते ठीक आहे, पण माझी आई कुठे आहे मला सांगा, म्हणजे आम्ही दोघे हे शहर सोडून जातो, कारण मी तसं मोनिका मॅडमला प्रॉमिस केलं.
त्यानंतर इला आता ऐकतच नाही. ते पाहून आता स्वरा ही पिहूची शपथ इलाला घालते, पण तिला काही फरक पडत नाही. म्हणूनच स्वरा जोरात आता इलाला ढकलून देते आणि लगेच बाहेर जाण्याचा मार्ग शोधते. ती आता दाराजवळ येते खरं, परंतु इला म्हणते, काय गं पोरी, तुझ्यामुळे आम्हाला खूप त्रास झालाय, मी तुला अजिबात सोडणार नाही असं म्हणून ती स्वराला पकडते. पण स्वरा आता जोरातच धक्का देते, इलाचा तोल जातो, तिचं डोकं भिंतीवर जोरात आपटतं, त्यामुळे तिला आता भोवळ येते आणि ती तेथेच खाली पडते. स्वरा मात्र इलापासून स्वतःची सुटका करून घेते. दुसरीकडे मोनिका आता वैदेहीची बॅग घेते आणि तिचे कपडे देखील आता स्वतःजवळ घेते. येतंय की नाही याची अगोदर ती खात्री करून घेते आणि सारखी बाहेर पाहत असते. ते स्वरा आता पळून पळून खूपच थकलेली असते, त्यामुळे ती एका ठिकाणी बसते. तिच्या घशाला कोरड पडलेली असते. त्याचवेळी तेथे आता ती बसते आणि मग पाणी पिते. म्हणते की आई नक्की कुठे आहे हे तरी मला समजलंय. त्यानंतर तिला काय करावं हे सुचत नाही, कारण जर ती मुंबईत राहिली तर मग मनुका काकू लगेच मला शोधेन असं मनाशी ती विचार करते आणि कुणाकडे राहायला जाऊ असंही बोलते. त्यानंतर ती म्हणते, मला असं वाटतंय की दाढीवाल्या काकांकडेच राहायला जावं. दुसरीकडे वैदेहीचा शोध आता कुठपर्यंत आला आहे असं मल्हार आता तावडे साहेबांना विचारतो. तेव्हा तावडे आता सर्व इन्फॉर्मेशन मल्हारला सांगतात. तो म्हणतो, काहीही झालं तरी माझी वैदेही आणि स्वरा या दोघीही लवकरात लवकर सापडल्याच पाहिजेत. वैदेही आणि स्वराचा शोध घेण्यासाठी तुम्ही प्रयत्न कराच, परंतु मी सुद्धा माझ्या परीने खूप प्रयत्न करतोय सोशल मीडियावर. त्याचबरोबर मी माझ्या चाहत्यांनाही विनंती करून सांगतोय की माझ्या वैदेहीला लवकरात लवकर शोधा आणि माझा नंबरसुद्धा मेन्शन केलाय. तेवढ्यातच आता पिहू देखील तेथे येते आणि मल्हारला मिठी मारते. म्हणते की डॅडा, माझं चुकलं, मी जर अगोदर तुला सांगितलं असतं की तू सर्व सिच्युएशन हँडल केली असती, परंतु नाही, मी तुला सांगितलं नाही डॅडा, खरंच मला माफ कर. मल्हार म्हणतो, बाळा हे बघ, तू स्वतःला दोष देऊ नकोस, कारण तू मला सांगण्याचा खूप वेळा प्रयत्न केला, परंतु मीच तुझं ऐकून घेतलं नाही. पण हे बघ, पुढच्या काही तासांतच स्वरा आणि वैदेही तुझ्याजवळ असतील. तेव्हा पिहूला खूप आनंद होतो. त्यानंतर मल्हारच्या एका फॅनचा फोन मल्हारला येतो. तेव्हा तो म्हणतो, तुम्ही मल्हार कामतच बोलताय ना? अहो, तुम्ही ज्या व्यक्तीचा शोध घेत होतात म्हणजे वैदेही गट्टेवार, त्या आत्ता मला अंधेरीच्या तेथे एका हॉटेलवर दिसले आहेत. तेव्हा मल्हार आता खूपच खुश होतो आणि त्या व्यक्तीचे खूप आभार मानतो. म्हणतो की मी काही मदत लागली तर तुम्हाला नक्कीच कॉल करेन असं म्हणून तो लगेच वैदेहीचा शोध घेण्यासाठी त्या हॉटेलमध्ये जायला निघतो. त्याचबरोबर पिहूला तो म्हणतो की पिहू हे बघ, मी आलोच. तेव्हा पिहू आता ठीक आहे असं म्हणते. ती सरस्वती मातेसमोर जाऊन उभी राहत म्हणते, सरस्वती माते, माझ्या स्वराला लवकरात लवकर तू घरी घेऊन ये, कारण मला तिची खूप काळजी वाटतीये. दुसरीकडे श्यामल आता इलाच्या घरी आलेली असते. ती समोर पाहते तर दरवाजा उघडा असतो आणि इला तेथे बेशुद्ध होऊन पडलेली असते. त्यावेळी आता तिला मोठा धक्काच बसतो. पण आता ती म्हणते की बापरे, माझ्या पैशांचं काय केलं असेल आणि माझ्या मुलांचं एवढं मी त्यांच्या मनासारखं वागले, मोनिकाच्या बाजूने सर्व काही बोलले, तरीही यांनी माझे पैसे हडप केले. आता पण माझी पैशांची बॅग त्यांनी कुठे ठेवली असेल काय माहीत, मी ती शोधून आणणारच असं आता ती म्हणते आणि सर्व रूम चेक करू लागते. वर जाऊन रूम चेक केल्यानंतर आता तेथे तिला त्या पैशांची बॅग सापडते. त्यानंतर आता वैदेही बरोबर श्यामलाला पाहते आणि तिला इशारा करण्याचा प्रयत्न करते. आता तिला बोलताच येत नसतं, कारण तिचं तोंड हे बांधून ठेवलेलं असतं. काही वेळाने कसंबसं आता ती त्या तोंडावरची पट्टी काढते आणि म्हणते, वहिनी तू काहीही कर, परंतु माझ्या स्वरापर्यंत मला पोहोचव. तेव्हा श्यामली म्हणते, अजिबात नाही, कारण आता मला माझे पैसे मिळाले आहेत. गेली वर्ष झाले तुमच्या मायलेकींच्या पाठीमागे माझा नवरा फिरतोय, तेव्हा तुम्हाला त्याची लाज नाही वाटली का? असं म्हणून आता श्यामली खूपच चिडते आणि तिला मदत न करता लगेच तेथून जाते. तेव्हा ती दार बंद करूनच जाते. तर आता वैदेही खूपच रडू लागते. मग आता बाहेर आल्यानंतर पैशांची बॅग तिच्या हातातच असते. तेव्हा इला आता स्वतः उठण्याचा प्रयत्न करते, परंतु आता इलाच्या डोक्यात पुन्हा एकदा ती बॅग घालून श्यामली तिला लगेच बेशुद्ध करते. त्यामुळे आता इलाला काही उठता येत नाही. श्यामली तोपर्यंत ते पैसे घेऊन लंपाससुद्धा होते. मग आता दुसरीकडे इकडे शुभंकरला कॉल आलेला असतो की वैदेही माहीत आहेत ना? तेव्हा शुभंकर विचारतो, त्यांचं काय झालं वैदेहीचं? मग आता अननोन नंबरवरून तो फोन आलेला असतो. त्यावेळी आता तो म्हणतो, तुम्ही आहात तरी कोण? पण आता समोरचा माणूस जो असतो तो नाव सांगत नाही. शुभंकर विचारतो, काय झालं पुढे, बोला पटकन वैदेही. आता मी वैदेहीला तुमच्या हॉटेलच्या बाहेर घेऊन आलो आहे, तेथे रिक्षामध्ये ती बसलेली आहे, तुम्ही बाहेर आल्यानंतर ती तुम्हाला नक्कीच भेटेल. आता शुभंकरला सांगण्यात येतं. त्यावेळी शुभंकर आता ठीक आहे असं म्हणतो आणि पटकन बाहेर येतो. तोपर्यंत मल्हारला आता सांगितलेल्या पत्त्यावर तो देखील तेथे आलेला असतो. मल्हार समोर आता वैदेहीला पाहतो आणि शुभंकर देखील. आता ते दोघेही वैदेहीजवळ जाण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा मल्हार म्हणतो, माझी वैदेही. तेव्हा शुभंकर म्हणतो, हो बघ ना पुढे वैदेही आहे. त्यावेळी आता ती जी मुलगी असते ती वैदेही नसते, तर आता मोनिकाने या दोघांची दिशाभूल केलेली असते. ती फेक वैदेही बनून आलेली मुलगी ही लगेच त्या रिक्षात बसते आणि तेथून पळून जाते. त्यावेळी आता वैदेही कशी पळून गेली असं आता शुभंकर विचारतो. मल्हार म्हणतो, तू गप्प बस, हा सगळा काही मला फसवण्याचा तुमचाच प्लॅन आहे.
तेव्हा शुभंकर म्हणतो, तुझा काहीतरी गैरसमज झालाय, मी असं काहीही केलेलं नाही, ऐकून घे एकदा. त्यावेळी आता मल्हार हा शुभंकरवर खूपच चिडतो आणि म्हणतो, काय रे, तू आणि वैदेहीने मिळून मला फसवण्याचा काय प्लॅन केलाय का? मोनिका बोलत होती ना ते बरोबर होतं. त्यावेळी आता शुभंकर म्हणतो, प्लीज मल्हार, अरे तू अजूनही ऐकून घे, वैदेहीचा आणि माझा काय संबंध, आणि ती मला भेटलीसुद्धा नाही एकदासुद्धा. अरे मला असं वाटतंय आपल्याला कुणीतरी मिसगाईड करतंय. मला एका नंबरवरून कॉल आला होता आणि या हॉटेलच्या बाहेर रिक्षामध्ये वैदेही बसल्याचं त्यांनी सांगितलं, मी तरी काय करू मग? मल्हार म्हणतो, तो कॉल तर मलाही आला होता आणि ते लोकेशन कुठलं, अंधेरी ईस्टचं, आणि जेथे शुभंकर ठाकूर राहतात, म्हणजे वैदेहीने आणि तू मिळून हा प्लॅन केला असेल ना? तेव्हा आता शुभंकर म्हणतो, नाही रे मल्हार. शुभंकरच्या मोबाईलवर एक कॉल येतो. त्याचवेळी आता मल्हार म्हणतो, कर तो कॉल रिसीव. तेव्हा कॉल रिसीव केल्यानंतर आता शुभंकर हॅलो असं करतो. तर आता फोन स्पीकरवर मल्हार रागातच ठेवायला सांगतो. तेव्हा स्वरा म्हणते, मला असं वाटतंय दाढीवाले काका की माझी आई ही पिहूच्या बाबाच्या घरी आहे, तिथे किडनॅप करून त्यांनी ठेवलंय, मी तिकडे पोहोचते, तुम्हीसुद्धा लवकरात लवकर तिकडे पोहोचा, असं म्हणून स्वरा आता लगेच शुभंकरला वैदेहीबद्दल सांगते. मग आता मल्हारला मोठा धक्काच बसतो. तेव्हा तो आता तो विचारतो, स्वरा आहे का? त्यावेळी शुभंकर म्हणतो, हो स्वराच आहे. मल्हार आता स्वराला म्हणतो, स्वरा बाळा तू कशी आहेस, मी तुझा मल्हार गुरुजी बोलतोय. मल्हार आता स्वराबरोबर फोनवर बोलत असतो, परंतु फोनचा आवाजच येत नसतो. तेव्हा आता अचानक फोन कट होतो. त्यावेळी स्वरा म्हणते, अहो का तुमच्या फोनची तर बॅटरी लो झाली. मग आता तो म्हणतो, हो ना बाळा, ऑलरेडी कमीच बॅटरी होती. तेव्हा स्वरा आता खूप टेन्शनमध्ये येते. दुसरीकडे मल्हार सतत आता शुभंकरच्या मोबाईलवरून त्याच नंबरवर फोन करण्याचा प्रयत्न करत असतो, पण आता फोन न लागत असल्यामुळे त्यालाही खूप टेन्शन येतं. तर इकडे स्वराला काहीही करून मल्हारबरोबर बोलायचंच असतं, पण आता स्वराचाही नाईलाज असतो, कारण आता मल्हारपर्यंत कसं पोहोचावं, वैदेहीपर्यंत कसं पोहोचावं आणि तिला कशी मदत करावी हेच तिला कळत नाही आहे. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये आता स्वरा ही रस्त्याने चाललेली असते. त्याचवेळी आता मोनिका तिला भेटते आणि म्हणते, हे बघ, तुला तुझ्या आईच्या जीवाची पर्वा नाही असं वाटतं, कारण तुझी आई तुला जर हवी असेल तर तू दोन तासाच्या आत मुंबई सोडून जायची. तेव्हा स्वराला आता खूप टेन्शन येतं. दुसरीकडे मल्हार रागातच घरातील सर्वांना म्हणतो, मला नव्हता कधीही वाटलं नव्हतं की वैदेही माझा एवढा विश्वासघात करेन, परंतु तिने तो विश्वासघात केलाय. तेवढ्यातच वैदेही तेथे येते. तिच्या अंगात अजिबात ताकद नसते. ती म्हणते की मी मेले असते ना तिकडे तर बरं झालं असतं. मल्हार आता तिच्याकडे पाहतच राहतो. तर घरातील सर्वांना आता आनंद होतो की वैदेही पुन्हा आली. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.